जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्यासोबत काही नेत्यांनी जे क्षण घालवले त्या नेत्यांशी आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत एकनाथ खडसे साहेब आहेत. अ, साहेब, काय सांगाल, बाळासाहेब ठाकरेंची आज जयंती आहे, तुम्ही देखील अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलं, सहवास त्यांचा लाभला, नेमके बाळासाहेबांबद्दल काय सांगाल?
बाळासाहेब म्हणजे एक दिलखुलास व्यक्तिमत्व, स्पष्ट वक्ता आणि अनेक वेळा साहेबांच्या आमच्या गाठीभेटी झाल्या. राजकारणामध्ये शिवसेना भाजपची युती साधारण एकोणीसशे एकोणनव्वदला झाली आणि त्यानंतर नव्वदला युतीमध्ये आम्ही लढलो. युतीमध्ये लढल्यानंतर शिवसेना भाजप युतीचे ज्यावेळेस पहिल्यांदा आमदारांची मिटिंग झाली एकत्रित, त्यावेळेस सर्वप्रथम बाळासाहेबांना मी जवळून पाहिलं. बाळासाहेबांना बघण्याची उत्सुकता मनामध्ये होतीच. एक आदर आणि एक सन्मानाची भावना साहेबांविषयी मनाविषयी एक आदराची भावना होती आणि त्यामुळे साहेब केव्हा येतील याची उत्सुकता त्या मिटिंगमध्ये मलाही होती, इतरांनाही होती. आणि साहेब आल्यानंतर साहेबांचं व्यक्तिमत्व आणि साहेब त्या ठिकाणी बसल्यानंतर जे बोलणं ते भावलं मनामध्ये आणि मी त्यांचा अगदी जवळचा फॅन झालो. मी त्या कालखंडामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला मंत्री झालो. मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदा आलो आणि मंत्रिमंडळ झालं त्या कालखंडामध्ये मला मंत्री करण्यात आलं नव्हतं, त्यामुळे मी मुंडे साहेबांवर नाराज होतो. मग मी एक दिवस त्यांना विचारलं की बाबा मी का नाही मंत्री झालो, मला का नाही केलं तुम्ही, मी तर सिनियर आहे सर्वात. मग त्यांनी मला सांगितलं की साहेबांनी तुला नाही करायचं सांगितलं. मला एकदम आश्चर्य वाटलं की साहेबांनी का मंत्रिमंडळात घेऊ नये असं सांगितलं, याचं मला आश्चर्य वाटलं. पण नंतरच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस तीन महिन्यानंतर मला कॅबिनेट मंत्री म्हणून घेतलं, त्या कालखंडात मुंडे साहेबच मला बोलले की तू माझ्याशी भांडलं असता आणि माझ्यावर अधिक नाराज झाला असता, म्हणून साहेबांचं नाव सांगितलं. साहेबांचं नाव सांगितलं म्हणून तो चुप बसला. असं झालं की मी अर्थमंत्री होतो. अर्थमंत्री असताना आमच्या अधिकाऱ्यांनी साहेबांच्या अगदीच जवळच्या व्यक्तीवर काहीतरी सेलटॅक्सची रेड घातली आणि रेड घातल्यानंतर ती रेड चालली साडेसात आठ तास. त्या दरम्यान मला माहिती नाही की काय चाललेलं आहे, परंतु नंतर मला सांगण्यात आलं की तुमच्या अधिकाऱ्याने अशी अशी रेड घातली आणि कुणावर घातली म्हणे, हे साहेबांच्या अत्यंत निकटवर्ती आहे. मग म्हटलं साहेबांचा एखाद्या वेळेस फोन येईल तर त्याच्या आधीच म्हटलं साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करूया, हे आपली हे मला काही माहिती नाही वगैरे अशा रीतीने सांगूया. साहेबांना मी फोन केला.
<clears throat> की साहेब माझा काही संबंध नाही आहे, मला माहिती नव्हतं, माझ्या अधिकाऱ्याने परस्पर ती रेड घातलेली आहे. साहेबांनी मग घातला तर काय झालं? कुणीही मोठा व्यक्ती असो, कुणीही जवळचा व्यक्ती असो, अगदी कुटुंबातला असला तरी कर्तव्याच्या संदर्भामध्ये हा विचार करू नका की का कोण आहे. त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली की तुमचं काम स्पष्ट करा, त्याच्या संदर्भामध्ये कोणालाही ज्याला आपण म्हणतो की असं काम करत असताना त्याला हे करण्याचा प्रयत्न करू, मदत करण्याचा प्रयत्न करू नका. चुकीचं असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे, चुकीचं नसेल तर तो सुटून जाईल. आणि योगायोगानं त्या रेडमध्ये काहीही निघालं नाही आणि त्यांना त्याचं समाधान वाटलं. बऱ्याचदा अशा गोष्टी व्हायच्या पारिवारिक स्वरूपाच्या. मग साहेबांकडे गेल्यानंतर बंगल्यावर बसायचो, गप्पा गोष्टी करत राहायचे, खूप दिलखुलासपणे गप्पा साहेब बोलायचे, खूप गमतीशीर विषय मांडायचे, बोलायचे. तिथंच त्यांच्या बंगल्यामध्येच बटाटा वडा करून खाऊ घालायचे.
साहेबांना काय आवडायचं ते तुम्ही अनेकदा भेटला, तुम्हाला जाणवलं?
साहेबांना काय आवडत होतं हे मला तर निश्चित माहिती नाही. बसत असताना साहेब एकत्रित जेवायला बसायचो, जे आम्ही खायचो तेच साहेब खायचे, काही वेगळं काही त्याच्यामध्ये काही नव्हतं. पण साधारणतः असे साधारण मिटिंगला गेल्यानंतर एक अर्ध्या तासाची मिटिंग असली, काही असली तर तिथं वडापाव किंवा बटाटा वडा हा तिथं बंगल्यावर तयार केलेला तो ते तिथे ते खाऊ घालायचे किंवा म्हणायचे तुम्हाला काय असलं तर मागवा बरोबर बाहेरचं. म्हटलं कोणी त्याच्यासमोर हिंमत करायचंच नाही. बाळासाहेब म्हणजे असं व्यक्तिमत्व होतं की त्यांच्यासमोर बोलायची ताकदच कोणाची नव्हती. कोणी करड्या नजरेनं ते बघायचे आणि त्यांच्यासमोर आपल्याला नव्हतीच. म्हणजे आम्ही असं केलं तसं केलं सांगण्याची अजिबात हिंमत नव्हती. त्यांनी सांगावं आणि ऐकावं, त्यांचा शब्द हा प्रमाण होता. अशा ठिकाणी एक वेळ साहेबांकडे मी गेलो आणि बऱ्याच वेळा चर्चा झाल्या. साहेबांबरोबर चर्चा करत असताना खाली ज्यावेळेस उतरलो त्यावेळेस त्या ठिकाणी काही कुत्र्याचे पिल्लं मला दिसले. तर मी एक कुत्र्याचं पिल्लू उचलून घेतलं. मग साहेब होते खाली माझ्याबरोबर. साहेब म्हणत तुला आवडलं का? म्हटलं आवडलं. एक ग्रेट ड्रेन जातीचं ते पिल्लू होतं, आवडलं. म्हटलं मला द्याल का तुम्ही? तर म्हणजे घेऊन जा, पण बाळासाहेबांकडून आलेलं हे पिल्लू आहे, ह्याचे सांभाळ कर, हे कठीण आहे बरं, एवढं सोपं नाही आहे. साहेबांकडच्या बंगल्यावरून तू पिल्लू घेऊन जातो, त्याची निगा देखभाल दुरुस्ती ही व्यवस्थित झाली पाहिजे. नागाला जर काही झालं म्हणजे तूच जबाबदार असं मी समजेल. आणि त्यांनी मला ते कुत्र्याचं पिल्लू दिलं ग्रेट ड्रेन म्हणून. ते माझ्याकडे बरेच वर्ष चांगलं राहिलं, मरेपर्यंत चांगलं राहिलं, मोठं राहिलं. ते बाळासाहेबांची आठवण होती. सातत्यानं बाळासाहेबांचा सहवास माझ्याबरोबर आहे असं मला वाटायचं.
त्या माध्यमातून अनेक अशा गोष्टी आहेत मला सांगता येण्यासारखे की साहेबांबरोबर जायचं. प्रमोदजी मी असताना किंवा गडकरी साहेब असताना बऱ्याचदा चर्चा ज्यावेळेस व्हायच्या त्यावेळेस राजकारणावर चर्चेमध्ये ते काही विषय जे होते ते मुंडे साहेब आग्रहानं त्यांच्यासमोर मांडायचे आणि मांडत असताना त्यांना ते पटत नव्हते, परंतु मुंडे साहेबांचा आग्रह पाहून ते मान्य करून घ्यायचे.
आपण जर बघितलं असाल, जी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना उभी केली त्या शिवसेनेच्या आता दोन शिवसेना झाल्या, अर्थात एक एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, एक उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल. तुम्ही बाळासाहेबांसोबत जवळून काम केलात, तुम्हाला बाळासाहेबांचे विचार तुमच्यावर आहेत, तर नेमकं कसं बघताय सगळ्याकडे? बाळासाहेब असते तर ह्या गोष्टी झाल्या?
नाही, अलीकडे तर राजकारण फार घाणेरडं राजकारण, म्हणजे त्या राजकारणाची या राजकारणाची तुलनाच होऊ शकत नाही. ते राजकारणामध्ये एक नैतिकता होती, त्या राजकारणामध्ये एक दिशा होती, त्या राजकारणामध्ये एक नेतृत्व होतं, त्या नेतृत्वाचं सर्वजण ऐकायचे. स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून राज्याच्या भूमिकेशी, राज्याच्या विकास या भूमिकेशी सर्व सहमत राहायचे आणि त्यामुळे कुठले आरोप कधी आले नाही त्या कालखंडामध्ये. असे आरोप, घाणेरडे, मारामाऱ्या, निवडणुकांमध्ये पैसा वाटप हे तर आम्ही कधीच पाहिलं नव्हतं. मला चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारणामध्ये झाले, पण असं बाजार मतदारांचा की मतदार लाईननं उभे आहेत आणि पैसे वाटप सुरू आहे हे तर आजूपर्यंत अनुभव होतं. बाळासाहेबांना ते मान्यही नव्हतं. बाळासाहेबांची स्थिती अशी होती की बाळासाहेब म्हणजे ते कधीही त्यांनी जातपात पाहिली नाही, कधी पैसा पाहिला नाही. सर्वसामान्य कडवट शिवसैनिक ही त्यांची संपत्ती होती आणि त्यांनी अशा शिवसैनिकांना मोठं केलं की जे गरीब होते, जे छोट्या छोट्या समाजामधून आलेले होते, अशा समाजामधल्यांना तिकडे जाऊन त्यांनी मोठं केलं. खऱ्या अर्थानं त्यांनी त्या ठिकाणी जातीपातीच्या पलीकडे राजकारण केलं. आत्ताच्या ठिकाणी पाहतो आपण, बाळासाहेबांनी निष्ठावंतांना त्या ठिकाणी संधी दिली, ज्यांनी आक्रमकता केली, आंदोलनं केले, मोर्चे केले, तुरुंगामध्ये गेले, अशांना साहेबांनी संधी दिली. आता अलीकडच्या कालखंडात ज्याच्याकडे पैसा आहे, गुंडागर्दी आहे, दादागिरी आहे, अशांना आपण प्राधान्य देत असताना निष्ठावंतांना बाजूला सारलं जातं. आजचं राजकारण हे अशा रीतीनं चाललेलं आहे आणि ते राजकारण मला वाटतं समाजाला मान्य आहे.
आपण जर बघितलं असेल तर प्रमोदजी आणि बाळासाहेबांची एक वेगळी मैत्री होती, म्हणजे ती सर्वश्रुत आहे. तुम्ही कसं कम पाहता त्यांच्या मैत्रीकडे? त्यावेळी कसं नेमकं त्या दोघांचं नातं कसं होतं आम्हाला सांगा.
नाही, दोघे नेते दूरदृष्टीचे नेते होते. महाराष्ट्रामधलं राजकारण त्यांना पुढच्या दहा वीस वर्षानंतर कसं असेल याची जाण या दोघे नेत्यांना होती आणि त्या दृष्टिकोनातनं ते पावलं उचलायचे. बाळासाहेबांची आणि प्रमोदजींची तर घट्ट मैत्री होती. घट्ट मैत्रीपेक्षा कौटुंबिक संबंध चांगले होते आणि प्रमोदजींनी कधी बाळासाहेबांचा शब्द टाळला असं मला वाटत नाही. अनेक गोष्टी होत्या की ज्या मनाविरुद्ध बाळासाहेबांच्याही असायच्या किंवा प्रमोदजींच्याही मनाविरुद्ध काही गोष्टी व्हायच्या. अशातल्या काही गोष्टीच्या संदर्भामध्ये मला आठवतं की स्वर्गीय गोपीनाथजींनी मनोहर जोशी मुख्यमंत्री नसावेत, म्हणजे त्यांच्या काही नाराजी होती त्यांच्याविषयी. मग मनोहर जोशींच्याऐवजी दुसरा मुख्यमंत्री करा असा आग्रह बाळासाहेबांकडे धरला. तो आग्रह धरत असताना मी तर सातत्यानं राहायचोच बरोबर. आणि साहेब विचारायचे की या माणसामध्ये असं काय कमी आहे बाबा, तुझी काय अशी नाराजी त्याच्यावर? पण मुंडे साहेब म्हणायचे नाही नाही बदललं पाहिजे, बदललं, असा तो विषय चालायचा. आणि मग करायचं कुणाला? एक दिवशी बाळासाहेबांनी मुंडेंनाच प्रश्न विचारला, खरं तुला कोण चालेल मग मुख्यमंत्री? मग मुंडे साहेब म्हणतात, साहेब तुम्ही सांगाल तर मुख्यमंत्री चालेल, पण मनोहर जोशी नको. अरे बाबा म्हणे एवढं कसं काय तुमचं नाही चाललेलं, आपण एकत्र काम केलेलं आहे, चार वर्ष झाले आपण एकत्र निवडणुकासाठी लढतोय. आणि बाळासाहेबांच्या आपल्या मुंडेंच्या आग्रहास्तव शेवटी बाळासाहेबांनी नारायण राणेंना त्या ठिकाणी मुख्यमंत्री केलं. आता साहेबांनी मुख्यमंत्री केलं तर मुंडे साहेबांच्या आग्रहास्तव केलं, त्यांनी फारच गळ घातल्यामुळे त्या ठिकाणी केलं. पण काही वेळा त्यांच्या मनाविरुद्ध भूमिका असली तरी अशा ठिकाणी ते कधी मान्य करायचे आणि त्या मान्य करत असताना त्यांची भूमिका मग सर्वांनाच मान्य करून चालावं लागत होतं.
खरं तर आपण बघितलं असाल तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष, म्हणजे त्यावेळी तुम्ही भाजपमध्ये होता तर भाजप देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तयार झाला, त्यानंतर शिवसेना देखील. बाळासाहेबांचं नेमकं हिंदुत्व कसं होतं? कारण आता आपण जर बघितलं असेल तर हिंदुत्वाच्या भोवती सगळं राजकारण फिरतंय. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल तुम्ही कसं वर्णन कराल?
आणि बाळासाहेबांचं हिंदुत्व हे कडवट हिंदुत्व, तडजोड नव्हती. ह्याच्याबरोबर अलायन्स करू त्याच्याबरोबर अलायन्स, सत्तेसाठी त्यांनी कधी अलायन्स केले नाही. एकटं राहू, हिंदुत्वाच्या भूमिकेशी चिकटून आपण एकटं राहू, सत्तेमध्ये जाण्यासाठी हिंदुत्व सोडून देऊ असा विचार त्यांच्या मनातही कधी आलेला दिसला नाही. त्यांनी त्या ठिकाणी जे हिंदुत्व आहे ते जिवंत राहिलं पाहिजे, टिकलं पाहिजे. आणि त्यांचं हिंदुत्वच वेगळं होतं. ते असंच असं सांगा काय म्हणतात त्याला, लवचिक हिंदुत्व त्यावेळेस नव्हतं की आता आहे ना मग एम I am बरोबर युती करून टाकू, मग आता आहे तर मग याच्याबरोबर चालले जाऊ, अशा तत्वबित्व त्यांनी कधी सोडले नाही. त्यांनी एक पकडलं की शिवसेना भाजप हा हिंदुत्ववादी विचाराचा आहे आणि जो कोणी हिंदुत्ववादी विचाराचा माणूस असेल तो आमच्याबरोबर असला तरी ते चालेल, असे विचार त्यांचे असते. आणि ते शेवटपर्यंत शिवसेना भाजप युतीने त्या ठिकाणी टिकवले, वाढवले. दुर्दैवाने मधल्या कालखंडामध्ये शिवसेना भाजपची युती तुटली आणि त्याचे काय दुष्परिणाम झाले हे आता सर्वच जणांना चटके त्याचे बसत आहे. दुर्दैवाने एकोणीसशे चौ आपल्या दोन हजार चौदा साली शिवसेना भाजपची युती तोडण्यासाठी कुणी मा पुढे येत नव्हतं. म्हणजे पक्षामध्ये विचार झाला भाजपमध्ये की आपला पक्ष आता विस्तारलेला आहे, आपण एकट्याच्या बळावर लढवू शकतो, मग आपल्या युतीचं काय गरज आहे, असं करत असताना पक्षामध्ये जो काही निर्णय झाला की बा आता युती तोडायची आहे, दुर्दैवानं तो ती जबाबदारी माझ्यावर आली.
की बा युती तोडण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही घोषणा करावी, कारण मी त्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता, नेताही होतं. आणि बाकीचे त्या संदर्भात युती तोडण्याची घोषणा करत असताना बाकीच्यांचं मागे पुढे मागे पुढे, मी नाही करत, तो न कर, तू कर, तू कर, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची, अशा स्वरूपाचे विषय त्या कालखंडात चालले होते. आणि ती जबाबदारी माझ्यावर दिली आणि माझ्यावर दिल्यानंतर मग युती दोन हजार चौदाला तोडण्यात आली. त्यानंतरच्या कालखंडात मी आज पाहतो, जर बाळासाहेब असते तर हा विषय आलाच नसता, हिंमतच झाली नसती या ठिकाणी. दुसरं असं आहे की बाळासाहेब असताना हे शिवसेनेचं विभाजन झालं नसतं. बाळासाहेबांना ते मान्य नव्हतं. मला आठवतं की एकोणीसशे एक्क्याण्णवला का ब्याण्णवला काय आता मला साल नक्की आठवत नाही, पण छगन भुजबळ बाहेर पडले आणि नागपूरचं अधिवेशन चालू होतं. नागपूरच्या अधिवेशनामध्ये बाहेर पडल्यानंतर बाळासाहेब अत्यंत व्यथित झाले होते. अत्यंत व्यथित झाले म्हणजे इतक्या वर्षाचा सहकारी एका रात्रीमध्ये सत्तेसाठी सोडून जाऊ शकतो हा धक्काच त्यांना सहन होईना. पण तरीही त्यांनी स्पष्ट म्हणजे नाही म्हणे, शिवसेना याने गेल्याने नाल्याने संपणार नाही, शिवसेना शिवसेना आहे, शिवसेना जिवंत राहील, हा पक्ष कधीही न संपणार आहे, ही भूमिका त्यांची होती. आणि त्यानंतर ते सावरले. असे अनेक आघात राजकीय त्यांच्या जीवनामध्ये झालेले मी पाहिले, परंतु त्यांनी आपली भूमिका कधी सोडली नाही.
त्यांच्यावर सगळ्यात मोठा आघात होता तो मनसे अध्यक्ष राज ठाकरे जेव्हा वेगळे झाले त्यावेळी काय तुमची त्यांची भेट झाली होती का? त्यावेळी बोलण्यात असं काय झालं होतं का?
नाही. मनसे अध्यक्ष राज ठाकरे बाजूला झाले त्या कालखंडामध्ये कुठलीही चर्चा निदान मी असताना तरी झाली नव्हती. याबाबत आमच्याशी काही चर्चा झाली नसती. त्यांनी कधी तसा विषय नंतरच्या कालखंडामध्ये बोलताना आमच्याबरोबर काही व्यक्त केला नव्हता.
मोदीजी आणि बाळासाहेबांचे देखील एक घनिष्ठ संबंध होते. आज मोदीजींनी देखील ट्विट केलंय त्यांच्या जन्मदिनानिमित्त. तुम्ही स्वतः साक्षीदार देखील काही गोष्टींचे.
नाही, मोदीजींचे त्यांचे संबंध होते, चांगले होते. मोदीजी ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्या कालखंडामध्ये बाळासाहेब नेहमी त्यांचं कौतुक करायचे की गुजरातचा जसा विकास झाला तसा महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, आणि ते नेहमीच मोदीजींची तारीफ करायचे. आणि मुख्यमंत्री असताना एक वेळ मोदीजी त्यांना भेटायला आले, त्या कालखंडामध्ये मी त्यांच्यासोबत होतो. त्यावेळेस ते मध्ये बसले, आम्ही बाहेरच बसलेलो होतो. पण मोदीजींची त्यांची चर्चा झाली त्यावेळेस मुख्यमंत्री असतानाची चर्चा झाली आणि मोदीजींना भावी पंतप्रधान म्हणून ते पाहत होते की विकासाच्या दृष्टिकोनातून असा माणूस असावा.
कॅमेरा पर्सन विजय देशमुखसह सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,